नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर मी पूजा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी थंडी स्पेशल एकदम कुरकुरीत अशी तीळ पापडी किंवा तिळाची चिक्की बनवणार आहे. तर हिवाळ्यामध्ये तीळ आणि गुळाचं सेवन आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. तर चिक्कीचा कलर आणि टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, एकदम छान आलं आहे आणि आवाजावरून तुम्हाला समजलं असेल की ही तीळ पापडी किंवा चिक्की आपली किती कुरकुरीत झाली आहे. इथे मी एक चिक्की तुम्हाला तोडून सुद्धा दाखवत आहे. तर एकदम कुरकुरीत परफेक्ट चिक्कीसाठी व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी अर्धी वाटी तीळ कढईमध्ये घातले आहे. तीळ तीन ते चार मिनिटे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये पूर्णपणे थंड व्हायला काढून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला इथे अर्धी वाटी तिळासाठी एक वाटी गूळ वापरायचा आहे. तर कढईमध्ये मी गूळ घातला आहे. गुळाचा आपल्याला इथे पाक बनवायचा आहे. तर इथे मी एक चमचा साजूक तूप घातला आहे. तुपामुळे आपल्या चिक्कीला एकदम छान अशी चकाकी येते, त्यामुळे तूप नक्की घाला. इथे एक दीड मिनिटानंतर पाहू शकता गूळ थोडासा वितळला आहे. इथे आपल्याला गुळाचा एकदम कडक असा पाक बनवायचा आहे. तर इथे मी पाक चेक करून तुम्हाला दाखवत आहे. गुळाला थोडासा फेस आलेला आहे. अशा पद्धतीने गूळ पाण्यात टाकल्यानंतर पाहू शकता इथे आणखी पाक झालेला नाही, गोळी बनत आहे. त्यामुळे आणखी दोन मिनिटांनी आपल्याला पाहायचं आहे. तर पाण्यामध्ये गुळाचा थेंब टाकल्यानंतर दोन सेकंद थांबायचं आहे, नंतर आपल्याला पाहायचं आहे. तर पाहू शकता गूळ आपला सहज तुटत आहे, एकदम कडक असा झालेला आहे. तर या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच याच्यात भाजलेले तीळ घालायचे आहे. तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी पोळपाटावर ही चिक्की पसरून घेणार आहे. तर आधीच मी इथे पोळपाटाला व लाटणेला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावायची प्रोसेस अगोदरच करायची आहे, म्हणजे नंतर घाई होत नाही. तर इथे पोळपाटाला तूप लावलेलं आहे, त्याच्यावर मी हे मिश्रण पसरवून घेत आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही पसरू शकता. जेवढी जास्त पातळ तुम्ही ही पसरवू तेवढी छान कुरकुरीत आपली ही तीळ पापडी तयार होते. तर लाटण्याच्या सहाय्याने या पद्धतीने मी ही पसरवून घेत आहे.
मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर अजिबात पसरत नाही. तर या पद्धतीने इथे मी एकदम पातळ असे हे लाटून घेत आहे. नंतर गरम आहे तोपर्यंतच चाकूच्या सहाय्याने आपल्याला याला मार्क करून घ्यायचं आहे, किंवा मार्क नाही केले तरी नंतर थंड झाल्यानंतर ही पापडी व्यवस्थित निघते, नंतर तिचे तुकडे करू शकता. तर अशा पद्धतीने भार देऊन छान पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी एकदम पातळ ही पापडी लाटून घेतली आहे. तरी गरम आहे तोपर्यंतच मी चाकूने मार्क करून घेत आहे, किंवा नाही घेतलं तरी थंड झाल्यानंतर हिचे व्यवस्थित तुकडे होतात. तर पंधरा ते वीस मिनिटं असंच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण काढून घेऊया. तर पाहू शकता कलर एकदम छान आला आहे. तर थंड झाल्यानंतर पाहू शकता लगेचच चिक्की आपली निघत आहे. कलर तुम्ही पाहू शकता एकदम छान आला आहे. चिक्कीला एकदम छान चकाकी आली आहे. टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित आला आहे. आणि आवाजावरून तुम्हाला कळत असेल की किती कुरकुरीत आपली ही चिक्की तयार झाली आहे. फक्त पाक व्यवस्थित बनवायचा आहे, लगेच घाई करायची नाही. एकदम कडक अशी आपली ही कुरकुरीत चिक्की बनवून तयार होते. आणि तीळसुद्धा तेवढेच खरपूस भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे चिक्की छान कुरकुरीत होते. आणि पाहू शकता तुम्ही पोल पोळपाटाला अजिबात कुठेही चिक्की चिकटलेली नाही, व्यवस्थित आपली निघली आहे. तर तुम्हीसुद्धा या टिप्स वापरून नक्की या हिवाळ्यात अशा प्रकारे तिळगुळाची चिक्की नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी खुसखुशीत असे थंडी स्पेशल tilache ladu बनवणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये एक वाटी तूळ तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कढई व्यवस्थित गरम झाली आहे आणि तीन चार मिनिटे छान खरपूस असे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये मी थंड करायला काढून घेतले आहेत. नंतर इथे त्याच कढईमध्ये आपल्याला गुळा गुळाचा पाक बनवायचा आहे. तर जेवढे तीळ आहेत तेवढाच गूळ इथे मी घेतला आहे. एक वाटी गुळाचा इथे पाक बनवायचा आहे.
तर इथे एक चमचाभर तूप घातलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं आहे. गूळ इथे आपला विरघळला आहे. तर थोडासा गुळाला फेस आला आहे. आपण पाक चेक करून पाहूया. तर इथे अजून पाक झालेला नाही, हाताला चिटकत आहे. तर आपल्याला गुळाची गोळी होईपर्यंत आपल्याला इथे पाक बनवायचा आहे. तर आणखी दोन मिनिटांनंतर इथे मी पाक चेक करत आहे. तर वाळ पाण्यामध्ये पाक टाकायचा आहे व एका जागेवर या पद्धतीने गोळी होत आहे का पाहायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे गुळाची सॉफ्ट अशी गोळी बनत आहे. कडक पाक आपल्याला इथे बनवायचा नाही. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि तीळ पाकामध्ये छान व्यवस्थित कोट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गरम गरमच आपल्याला याचे लाडू वळून बा लाडू वळायचे आहेत. तर हे लाडू वळ वळत असताना हाताला खूप चटके बसतात, त्यामुळे इथे हाताला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं आहे व नंतर लाडू वळून घ्यायचे आहेत. जर गरम मिश्रण असल्यामुळे थोडा थोडा पाण्याचा हात लावायचा आहे. तर इथे मी थोडेसे भाजलेले शेंगदाणेसुद्धा याच्यात घातले आहेत. शेंगदाण्यामुळे लाडू खायला एकदम छान लागतात. आणि या पद्धतीने मिश्रण गरम असल्यामुळे चमच्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला लाडू वळायचे आहे. तर हाताला मी तूप लावलं आहे आणि लाडू वळून घेत आहे. तर इथे जास्त गोल गरगरीत करत बसायचं नाही, कारण मिश्रण गरम आहे तोपर्यंत आपल्याला लाडू वळायचे आहेत. तर या पद्धतीने इथे मी लाडू वळला आहे. तर पाण्याचा हात लावून मी इथे लाडू वळून घेत आहे. जर तुमचे मिश्रण जास्त थंड झाले तर गॅसवर थोडंसं गरम करून घेऊ शकता. पण इथे या पद्धतीने इथे मी सर्व लाडू वळून घेतले आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. आज मी थंडीसाठी स्पेशल अशी तीळ व गुळापासून बनवलेली खरपूस खमंग अशी पोळी बनवते. ही पोळी बनवताना काही जण शेंगदाणे आणि बेसन पिठाचा सुद्धा वापर करतात. तर मी फक्त दोनच साहित्यात गूळ आणि तीळ वापरून ही तिळाची खरपूस अशी पोळी बनवली आहे. आणि पोळी पाहू शकता एकदम छान अशी खरपूस भाजली आहे. काठापर्यंत फुल सारण भरलं गेलं आहे. तर पोळी लाटताना काठापर्यंत सारण जाण्यासाठी कोणत्या टिप्स वापराव्यात त्या मी व्हिडिओ सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर लगेच इथे व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी तीळ घेतले आहेत आणि पाऊण वाटी एवढा गूळ घेतला आहे. सुरुवातीला आपल्याला हे तीळ छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. तीळ स्वच्छ इथे मी निवडून घेतलेले आहेत. तर गॅसवर कढई गरम झाली आहे, त्याच्यात तीळ घातले आहेत. तीन चार मिनिटे व्यवस्थित मंद आचेवर भाजत आपल्याला हे छान तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ जर व्यवस्थित भाजले नाही गेले, कच्चे राहिले तर पोळी खायला तेवढी छान लागत नाही. त्यामुळे छान तडतड उडेपर्यंत खरपूस आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता थोडे थोडे तीळ इथे उडायला लागले आहेत. भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून एका ताटामध्ये पूर्णपणे थंड करायला ठेवून द्यायचे आहेत. व नंतर तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. तर इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे. याच्यात बाकी दुसरं काहीच घालायचं नाही. काही जण बेसन पीठ वापरतात, पण मी बेसन पीठ न वापरताच ही पोळी बनवते. आणि पाणी घालून चपातीचं कणिक भिजवतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे पीठ माझं व्यवस्थित मळून झालं आहे. याला थोडंसं तेल लावून घेत आहे. तेल लावून या पद्धतीने दहा मिनिटे हे असं झाकून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये तीळ आणि गूळ बारीक करून घ्यायचा आहे. काही जण वेलची, ड्रायफ्रूट्स किंवा सुकं खोबरंसुद्धा सारणामध्ये घालतात, पण ते न घालता फक्त दोनच साहित्यात या पद्धतीने तुम्हीसुद्धा बनवून पहा. खूप छान खमंग खरपूस पोळी बनवून तयार होते. आणि थंडीमध्ये तीळ आणि गूळ आवर्जून सर्वांनीच खायला पाहिजे, त्यामुळे या पद्धतीत एकदा नक्की बनवून पहा. तीळ इथे थंड झाले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहेत. एकदा मिक्सरमध्ये हे तीळ बारीक करून घेत आहे. तीळ बारीक करून झाले की प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. त्यातील अर्ध तिळाचं कूट मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तसं ठेवलं आहे. याच्यात वाटीत जो गूळ आहे त्यातील अर्धा गूळ घालायचा आहे आणि राहिलेला अर्धा ताटामधील तिळाच्या कुटासोबत मिक्सरमधून बारीक छान व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. अशाच पद्धतीने राहिलेलं सुद्धा मी मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे.
तीळ व गुळाचे आणखी दुसरे सुद्धा मी व्हिडिओ चॅनलवर शेअर केले आहेत. tilache ladu, तिळाची चिक्की, तीळ शेंगदाणा चिक्की मी शेअर केले आहे, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. तर इथे मिक्सरमधून सारण बारीक झालं आहे. आता आपण पोळी करायला घेऊयात. तर कणिकसुद्धा आपली व्यवस्थित छान अशी मळून झाली आहे. जास्त घट्टसुद्धा कणिक नसावी, नाहीतर पोळीनंतर खूप खाण्या खाताना कडक लागते, त्यामुळे सॉफ्ट असं हे पीठ मळून झालं आहे. तर पाहू शकता चपातीपेक्षा बारीक गोळा इथे मी घेतला आहे घेतला आहे आणि या पद्धतीने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. नंतर सेंटरला या पद्धतीने भरपूर असं सारण ठेवायचं आहे आणि या पद्धतीने तुम्ही पाहू शकता कळ्या पाडत आपल्याला गोळा हा बंद करून घ्यायचा आहे आणि शेवटी एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सारण जर भरलं तर सारण व्यवस्थित काटापर्यंत जातं आणि छान प्रेस करून घेतलं आहे. आणि आता अलगद कडेने आपल्याला ही व्यवस्थित अशी पोळी लाटून घ्यायची आहे. सारण कमी भरल्यानंतर सुद्धा पोळी आपली व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे भरपूर सारण घालून या पद्धतीने जर स्टफिंग भरलं तर तुमचीसुद्धा पोळी अजिबात फुटणार नाही आणि सारण काटापर्यंत जाते. तर अशा पद्धतीने मी इथे ही पोळी छान लाटून घेत आहे. तर तुम्ही पोळी पाहू शकता, सारण कडेपर्यंत गेलेलं दिसत आहे. भरपूर सारण घालून मी या पद्धतीने पोळी लाटून घेतली आहे आणि तवा गरम झाल्यानंतर तव्यावरती पोळी टाकली आहे. तर थोडीशी खालून भाजल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे व छान तूप लावून आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी छान खमंग खरपूस पोळी भाजल्यानंतर खायला छान लागते. पोळी व्यवस्थित नाही भाजली नाही तर ती नरम पडू शकते, त्यामुळे पोळी जरी फुगली तरी पण तुम्ही दोन्ही साईडनी छान कलर येईपर्यंत भाजून घ्यावी न म्हणजे दोन तीन दिवस ही पोळी आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. प्रवासातसुद्धा तुम्ही ही पोळी घेऊन जाऊ शकता. तर पाहू शकता पोळी फुगली आहे, परंतु मी आणखी छान खरपूस अशी भाजून घ्यायची असल्यामुळे छान भाजून घेतली आहे. त्यामुळे पाहू शकता तुम्ही कलर पोळीचं, त्यामुळे छान व्यवस्थित अशी भाजून झाली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी दुसरीसुद्धा पोळी लाटून घेत आहे आणि तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मोदकाला कळ्या पडतो त्या पद्धतीने आपल्याला स्टफिंग भरायचं आहे आणि एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचे आहे, त्यामुळे सारण काठापर्यंत जाते. जर एक्स्ट्राचे पीठ तसं ठेवलं तर कडेला आपलं सारण जात नाही. तर अशाच पद्धतीने इथे मी दुसरी पोळी देखील भाजून घेत आहे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते आणि गुळामध्ये लोह असते. शरीराला आपल्याला तिळामुळे उष्णता मिळते, त्यामुळे हिवाळ्यात आवर्जून तिळाचे सेवन केलं पाहिजे. तीळ आणि गुळाचे भरपूर असे पदार्थ आहेत, त्यामुळे नक्की हिवाळ्यात तुम्ही या पद्धतीने पोळी नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तर इथे पाहू शकता सर्व पोळ्या माझ्या बनवून झाल्या आहेत आणि मी पोळी तुम्हाला या पद्धतीने तोडून दाखवत आहे. तर सारण काठापर्यंत व्यवस्थित गेलं आहे. तर पाहू शकता किती छान आपली खरपूस पोळी भाजून झाली आहे आणि सारणसुद्धा पाहू शकता व्यवस्थित काठापर्यंत गेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. फक्त दोनच साहित्यात ही पोळी बनवून तयार होते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, आज मी तुम्हाला मुरमुऱ्याचे लाडू दाखवणार आहे. तर इथे मी तीन वाटी मुरमुरे चार पाच मिनिटे असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेत आहे. बघू शकता मुरमुरे असे कुरकुरीत झाले आहेत. ते एका ताटामध्ये काढून घेऊयात व कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घातला आहे. तीन वाटी मुरमुऱ्यासाठी एक वाटी गूळ वापरायचा आहे. तीन वाटी मुरमुऱ्यासाठी एक तीनास एक असे प्रमाण योग्य आहे. गुळाचा इथे पाक बनवून घ्यायचा आहे व अशी गुळाची गोळी होईल असा पाक बनवायचा आहे. चिक्कीसाठी जास्त कडक पाक बनवतो तसा न बनवता गुळाची गोळी होईल इथपर्यंतच आपल्याला पाक बनवायचा आहे. कमी गॅसवर सतत हलवत राहायचं आहे व पाण्यामध्ये आपण पाक चेक करून घेऊयात.
वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यात थोडंसं गूळ टाकून त्याची गोळी होती का ते पाहायचं आहे. तर पाहू शकता आपल्या गुळाची मऊ अशी गोळी बनत आहे व पाक व्यवस्थित झाला आहे असे समजावे. त्याच्यात मुरमुरे घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पाकामध्ये मुरमुरे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे व पाण्याचा हात लावून लाडू बनवायचे आहेत. लाडू बनवत असताना प्रत्येक लाडू बनवताना आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण लाडू वळून घेऊयात. तर एकदा नक्की करून पहा, लहान मुले हे लाडू आवडीने खातात. पाहू शकता अशा प्रकारे लाडू बनवून झाले आहेत.